इथं मराठा समाजात वाटोळं व्हायला लागलं, त्या चर्चा किती दिवस करायच्या? खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावले. तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं. परंतु काल चर्चा झाली, जे सरकारनं 4 शब्द घेतले होते त्यावर चर्चा झाली. सगळे सोयरे शब्द सुद्धा घेतला पाहिजे यावर सुद्धा चर्चा काल झाली. त्या चर्चेचा बी लय कंटाळा आलाय आम्हाला. नुसते 7 महिने झाले चर्चेत, कामान धामाचे काही करीनात आणि काही व्हायना. नुसते ते येतात, गोड बोलत येतात, निघून जातात, तर टाइमपास करून जातात. इथं मराठा समाजात वाटोळं व्हायला लागलं आणि त्या चर्चा किती दिवस करायच्या? कारण त्यामुळे त्यांनाही म्हणलं मी, तुम्हाला यायचं तर प्रतिनिधी म्हणूनच येत जा तुम्ही, उगा आंदोलक हे 20 जानेवारीपासून म्हणून समाज म्हणून या, पण ते सध्या काय उपयोग नाही त्याच्या चर्चेत.
मुख्यमंत्र्यांकडून युद्ध पातळीवर तुम्हाला मुंबईत न येण्यासाठी तयारी सुरू आहे. सगळे सोयरे या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तज्ज्ञांशी चर्चा केलेली आहे.
हा, ते युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत, हे मलाही माहीत झालंय आम्ही नाही यावा म्हणून किंवा यावा म्हणून. हे काल दुपारी मला माहीत झालं आणि रात्री सुद्धा माहीत झालंय की त्यांनी येऊ नये म्हणून. खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावलेत. पण मी काय गोरगरिबाचं काम करतोय, मी मॅनेज होत नाही कशानं सरकारला, ना पैशानं होत नाही ना पदानं होत नाही. ही पोटदुखी आहे सगळ्यांची. आणि आमच्यात बी काही तृप्त आत्मे आहेत आमच्यासुद्धा, त्यांना काही मंत्र्यांनी हाताखाली धरले याची मला खात्रीलायक माहिती मिळाली. पण अधिकृत माहिती मिळेपर्यंत मी त्या मंत्र्याचं आणि त्या लोकांचं सुद्धा नाव घेत नाही आता. पण माझं असं म्हणणं आहे, गोरगरिबाचं वाटोळं होईल असं ते जे तृप्त आहेत आमच्यातले, की जे समाजाच्या जीवावरती मोठे झाले, समाजाच्या जीवावर त्यांना पद दुकानदाऱ्या ज्यांच्या ज्यांच्या बंद पडल्यात, त्यांनी समाजाचं वाटोळं करण्यासाठी ही योग्य वेळ नाहीये. समाज संकटात आहे, तुम्ही आता समाजाला साथ द्या. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला नेता बनायसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं करू. माझी त्यांना कळकळीची विनंती, कारण सरकारच्या काही मंत्र्यांनी ते सुद्धा ट्रॅप लावलाय माझ्यावर की रॅलीत तुम्ही जायचं आमच्या, आम्ही त्यांना काहीतरी म्हणायचं म्हणून, किंवा नका का म्हणा, आम्ही सगळं पुरतो तुम्हाला, तुम्हाला प्रसिद्धीला पुरतो, सगळं पुरतो, तुम्ही कुठंच कमी पडून देत नाहीत आम्ही तुम्हाला. तुम्ही त्यांच्यात घुसायचं आणि काहीतरी म्हणायचं, राम राम नाही घातला, जय शिवराय नाही घातला, आम्हाला किंमत नाही दिली, माघार जा म्हणले, पुढं जा म्हणले, असं म्हणायचं. आणि नाही म्हणलं तरी माघारी यायचं. मग इकडं तुम्ही प्रेस घ्यायच्या, इकडं आंदोलनं करायची, इकडं कार्यक्रम सभा लावायच्या. इतक्या खालच्या दर्जाला नका जाऊ, त्यांचं ऐकून इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. मला ही दाट शक्यता आहे सरकारनं हे घडवून आणलंय म्हणून सगळं, आणि हे होणार आहे हेही मला कळालंय. पण मला अधिकृत सगळी माहिती मिळाल्याशिवाय मी उद्या परवापर्यंत त्याच्यावर नाही बोलणार. पण मला पक्की माहिती मी सविस्तर तुम्हाला 1-2 मिनिटात सांगतो लगेच.